ताई, नमस्ते.
नमस्ते.
प्रभाग क्रमांक एक मधून तुम्ही उमेदवारी अर्ज भरला होता. आज माघारीचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही माघार घेतली, त्याबद्दल सविस्तर माहिती द्या.
नमस्कार, मी सौ शिल्पा अमोल काजळे, प्रभाग क्रमांक एकमधून शिवसेना या पक्षाकडून मी उभी होते. त्यानंतर आमच्या प वॉर्डामध्ये तीन चार फॉर्म अजून देखील होते. ते तीन फॉर्म रद्द होऊन फक्त माननीय आ वंदनाताई बाणखेले आणि माझा फक्त अधिकृत फॉर्म आमचा राहिला, आम्ही उमेदवार म्हणून राहिलो. त्याच्यानंतरून परवा मी मीडियासमोर आले. माननीय शरददादा सोनवणे आणि दत्त सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्या सो यांच्यासोबत मी मीडियासमोर आले आणि शरददादा सोनवणेंनी मला विनंती केली की कैलासवासी आदरणीय अण्णांसाठी तुम्ही उमेदवारी तुमची माघार घ्यावी. त्यासाठी मी तयार झाले, बिनशर्त माघार झाले. आणि कालपर्यंत माझ्या डोक्यात हेच होतं की जी अट ठेवली वंदनाताईंसमोर की तुम्ही अपक्ष फॉर्म भरला आहे आणि पक्षाकडून जो फॉर्म भरलेला आहे तर अपक्ष म्हणून तुम्ही राहा, तुम्हाला पाठिंबा देऊ. तर मी दत्ताभाऊंशी बोलले की आपण कोणतीही अट न ठेवता माझी अशी इच्छा आहे स्वतः मनापासून की वंदनाताईंना पाठिंबा आपण द्यावा, म्हणून मी आज किसनरावजी बाणखेले अण्णा आदरणीय त्यांच्यासाठी मनापासून त्यांना आदरांजली देत बिनशर्त माघार घेतलेली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.